नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, anganwadi mukhysevika या पदासाठी लवकरच जाहिरात येत आहे आणि ती दोनशे बहात्तर पदांसाठी आहे. तरी तुम्ही आजपासूनच तयारीला लागा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, भारतीय दंडसंहिता I P C अंतर्गत बालकांच्या संरक्षणासाठी कोणती कलमे आहेत? ऑप्शन आहे ए कलम तीनशे पंच्याहत्तर, बी कलम तीनशे सत्याहत्तर, सी कलम चारशे त्र्याण्णव, डी सर्व. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व. भारतीय दंडसंहिता I P C अंतर्गत बालकांच्या संरक्षणासाठी कलम तीनशे पंच्याहत्तर, कलम तीनशे सत्याहत्तर, कलम चारशे त्र्याण्णव ही कलमे आहेत. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी सर्व. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे सत्याहत्तरमध्ये कोणत्या प्रकारच्या गुन्ह्याची दखल घेतली आहे? ऑप्शन आहे ए बाललैंगिक शोषण, बी लैंगिक हिंसा, सी बलात्कार, डी चोरी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बाल लैंगिक शोषण. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे सत्याहत्तरमध्ये बाललैंगिक शोषण या प्रकारच्या गुन्ह्यांची दखल घेतली आहे. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तीन. तर मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. भारतीय दंडसंहिता अंतर्गत सोळा वर्षाखालील मुलामुलींच्या बालकाच्या लैंगिक शोषणासाठी कोणती कलम लागू केली जातात? ऑप्शन आहे ए कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए, बी कलम तीनशे शहात्तर, सी कलम तीन आणि चार पोक्सो कायदा, डी कलम तीनशे चौपन्न. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम तीन आणि चार पोक्सो कायदा. भारतीय दंडसंहिता अंतर्गत सोळा वर्षाखालील मुलामुलींच्या बालकाच्या लैंगिक शोषणासाठी कलम तीन आणि चार पोक्सो कायदा ही कलम लागू केली जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार.
कोणत्या भारतीय दंडसंहितेच्या कलमात शारीरिक किंवा मानसिक छळाच्या बाबतीत गुन्हे विचारले जातात? ऑप्शन आहे ए कलम तीनशे चौपन्न, बी कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए, सी कलम तीनशे शहात्तर, डी कलम तीनशे दोन. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए. कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए या भारतीय दंडसंहितेच्या कलमात शारीरिक किंवा मानसिक छळाच्या बाबतीत गुन्हे विचारले जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच. भारतीय दंडसंहिता I P C अंतर्गत बलात्कार किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? ऑप्शन आहे ए एक वर्ष, बी सात वर्ष, सी दहा वर्ष, डी पाच वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सात वर्ष. भारतीय दंडसंहिता I P C अंतर्गत बलात्कार या गुन्ह्यासाठी सात वर्षाची शिक्षा होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, शेअर करत चला, कॉमेंट करत चला. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे दोनमध्ये कोणत्या गुन्ह्याची शिक्षा दिली आहे? ऑप्शन आहे ए आत्महत्या, बी खून, सी चोरी, डी लाचखोरी. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी खून. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे दोनमध्ये खून या गुन्ह्याची शिक्षा दिली आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे पंचवीसनुसार शारीरिक जखम केल्यास किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? ऑप्शन आहे ए तीन वर्ष, बी पाच वर्ष, सी सात वर्ष, डी दहा वर्ष. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी पाच वर्ष. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे पंचवीसनुसार शारीरिक जखम केल्यास पाच वर्षाची शिक्षा होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक आठ. बालकांच्या लैंगिक शोषणाची माहिती कोणालाही द्यायला हवी असे भारतीय दंडसंहितेच्या कोणत्या कलमात दिले आहे? ऑप्शन आहे ए कलम एकशे चौसष्ट ए, बी कलम तीनशे शहात्तर ए, सी कलम सत्याऐंशी, डी कलम एकोणीस पोक्सो कायदा.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कलम एकोणीस पोक्सो कायदा. बालकांच्या लैंगिक शोषणाची माहिती कोणालाही द्यायला हवी असे भारतीय दंडसंहितेच्या कलम एकोणीस पोक्सो कायदा या कलमात दिले आहे. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. कोणत्या भारतीय दंडसंहितेच्या कलमांतर्गत चोरी करणाऱ्याला सात वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो? ऑप्शन आहे ए कलम तीनशे अठ्याहत्तर, बी कलम तीनशे ब्याण्णव, सी कलम तीनशे पंच्याण्णव, डी कलम चारशे वीस. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, कलम तीनशे ब्याण्णव. कलम तीनशे ब्याण्णव या भारतीय दंडसंहितेच्या कलमांतर्गत चोरी करणाऱ्याला सात वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सहामध्ये काय दिले आहे? ऑप्शन आहे ए खून, बी अवैध वर्तन, सी विश्वासघात, डी ठगी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विश्वासघात. भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सहामध्ये विश्वासघात दिलेला आहे. आता यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे चौपन्नमध्ये काय दिले आहे? ऑप्शन आहे ए शारीरिक हिंसा, बी मानसिक छळ, सी लैंगिक शोषण, डी चाकू मारणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लैंगिक शोषण. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे चौपन्नमध्ये लैंगिक शोषण दिलेले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. बालकांना बलात्कार आणि लैंगिक शोषणापासून संरक्षण देणारा कायदा कोणता आहे? ऑप्शन आहे ए पोक्सो कायदा, बी I P C कायदा, C C R P C कायदा, डी न्यायिक कायदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पोक्सो कायदा. बालकांना बलात्कार आणि लैंगिक शोषणापासून संरक्षण देणारा कायदा पोक्सो कायदा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. इंडियन पिनल कोडमध्ये दरोडा करणाऱ्याला किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? ऑप्शन आहे ए पाच वर्ष, बी सात वर्ष, सी दहा वर्ष, डी आयुष्यभर.
तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, आयुष्यभर. इंडियन पिनल कोडमध्ये दरोडा करणाऱ्याला आयुष्यभराची शिक्षा होऊ शकते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. भारतीय दंडसंहिता I P सीमध्ये मानवाधिकारांचे उल्लंघन कोणत्या कलमानुसार येते? ऑप्शन आहे ए कलम चारशे सत्त्याण्णव, बी कलम तीनशे सत्तर, सी कलम तीनशे एकवीस, डी कलम तीनशे तेवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलम तीनशे सत्तर. भारतीय दंडसंहिता I P सीमध्ये मानवाधिकारांचे उल्लंघन कलम तीनशे सत्तर या कलमानुसार येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे सातनुसार प्रेरित करणे याचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे ए संमती देणे, बी दुसऱ्याला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणे, सी काही करणे, डी गुन्हा करणारा व्यक्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दुसऱ्याला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणे. भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे सातनुसार प्रेरित करणे याचा अर्थ आहे दुसऱ्याला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सोळा. पोक्सो कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए दोन हजार आठ, बी दोन हजार दहा, सी दोन हजार बारा, डी दोन हजार चौदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार बारा. पोक्सो कायदा दोन हजार बारा या वर्षी लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. मुस्लिम विवाहामध्ये तलाक ए बिद्दत कायद्याने कोणत्या वर्षी बेकायदेशीर ठरविण्यात आला? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार एकोणवीस, डी दोन हजार एकवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार एकोणवीस. मुस्लिम विवाहामध्ये तलाक ए बिद्दत कायद्याने दोन हजार एकोणीस या वर्षी बेकायदेशीर ठरविण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस.
महिला आणि बालविकास मंत्रालयाने कोणती योजना स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए उज्ज्वला योजना, बी सुकन्या योजना, सी निर्भया निधी, डी प्रधानमंत्री जनधन योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी निर्भया निधी. महिला आणि बालविकास मंत्रालयाने निर्भया निधी योजना स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. निर्भया निधी अंतर्गत कोणत्या क्षेत्रावर भर दिला जातो? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी महिला सुरक्षेसाठी उपाययोजना, सी महिला सक्षमीकरण, डी गरोदर महिलांसाठी मदत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला सुरक्षेसाठी उपाययोजना. निर्भया निधी अंतर्गत महिला सुरक्षेसाठी उपाययोजना या क्षेत्रावर भर दिला जातो. आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक एकवीस. भारतीय दंडसंहिता I P C कोणत्या वर्षी लागू झाली? ऑप्शन आहे ए अठराशे सत्तावन्न, बी अठराशे साठ, सी अठराशे बहात्तर, डी एकोणीसशे. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी अठराशे साठ. भारतीय दंडसंहिता I P C अठराशे साठ या वर्षी लागू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक बावीस. पोक्सो कायदा Protection of Children from Sexual Offences Act कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए दोन हजार पाच, बी दोन हजार दहा, सी दोन हजार बारा, डी दोन हजार पंधरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार बारा. पोक्सो कायदा Protection of Children from Sexual Offences Act दोन हजार बारा या वर्षी लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेवीस. भारतीय दंडसंहिता I P C अठराशे साठ पूर्वी भारतात कोणता दंडसंहिता वापरला जात असे? ऑप्शन आहे ए हडप्पा संहिता, B British criminal law, C Sharia कायदा, डी मनुस्मृती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ब्रिटिश क्रिमिनल लॉ. भारतीय दंडसंहिता I P C अठराशे साठ पूर्वी भारतात ब्रिटिश क्रिमिनल लॉ दंडसंहिता वापरला जात असे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस.
बलात्काराविरोधी I P C सुधारणा कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन आहे ए दोन हजार, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार वीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार तेरा. बलात्कार विरोधी I P C सुधारणा दोन हजार तेरा या वर्षी करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. I P सीच्या कोणत्या वर्षीच्या दुरुस्तीत मुलींसाठी सुरक्षितता वाढवण्यासाठी कलम तीनशे चौपन्न ए डी जोडण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार पाच, बी दोन हजार दहा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार सतरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार तेरा. I P सीच्या दोन हजार तेरा वर्षीच्या दुरुस्तीत मुलींसाठी सुरक्षितता वाढवण्यासाठी कलम तीनशे चौपन्न ए डी जोडण्यात आले. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.